पाण्यावर बघा कसला फास फिरतोय बघा, पाण्यावर बघा कसला फास, कसला फास पाण्यावर. इकडे बघ, हे बघ पाण्यावर कसला फास. कस्तुरी खतरनाक र. नाही, लय जबरदस्त र कसला.
आणि त्यात आई बसल्या जेवायला. आणि यो बघ.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu & chaitrali YouTube चॅनलवरती.
आम्हाला दाखवा.
हा, तुम्हाला दाखवतो. हा, आज बेबी लवकरच आंघोळी केली आहे, कारण की रात्रभर झोपली नाही. तर चालू आहे आता दवाखान्या परत. हे, हे, वॅ, काय वॅ? ख, ख, ख. हा, हा. आलो आलो. मी चालू गाडी आणायला मामांची तर, कारण की आपली गाडी फिरायला गेले, फिरायला नाही गेली, आज मोर्चा आहे ना, तर मोर्चाला गेले गाडी. मी पण जाणार होतो, पण बेबीची तब्येत नाही बरी म्हणून मला जायला नाही जमला. तर पहिले तर गाडी आज घेऊन येतो, तर आपण धरण्याला जाऊ. चला गाडी आणायला, तोपर्यंत यांचा वॅ वॅ चालूच राहील. धरण्याला पोचलो. मामाही गाडी कारवर ठेवलेली. आईला ना बाबाला सोडायला चाललेलं. आई बाबाचा चालल्या ना तेराव्याला, तेराव्याला चालल्या ना?
हो, तेराव्याला बाबा.
तेराव्याला चालले. त्यांना पण सर्दी खोकला, सर्दी खोकला झाले. मोठा आमा येतात, मोठा आमा पण बट्ट मोर्चालाच चालले.
मोर्चाला चालले. कोण ना माहीत का?
ते आज मोर्चा आहे विमानतळाचा, दिबा पाटलांचं नाव द्यायचं आहे ना, त्याच्याविषयी मोर्चा आहे वाटतं, गाड्या निघणार आहेत.
तू येतं की आधी इथला? त्याला इतर येतं की बाबा.
अरे भाई चलो ना. आ वा वा वा, ऐसा करेंगा क्या अभी? <laughs> मोठा आमा धावत धावत आल्यान.
भूक लागली त्याला.
अरे मोठ्या माझी माझ्या बघा भाकरी विकरी हातान जेवणच निघल्यान.
मला रोड सोड. काय करतो बाबा?
कुठं मोर्चाला निघला ना तुम्ही पण?
मोर्चाला. खाता की तू?
निघले. नाही खा.
आणि येऊन आहे ना आम्ही गाडीत बसलो आणि आमचा नाको बिको लाल झालेला आहे. तिची जाम म्हणजे अचानकच सकाळीच म्हणजे 8:30ला उठली ती, 8:30ला, आणि 9 वाजल्यापासून डायरेक्ट खोकलाच तिचा थांबत नाही. हे बघ, खोकून खोकून दमली बिचारी. चला आज सगळीकडे ट्रॅफिक भेटेल. मेन ठाण्याशी येतील ना, आपल्या इकडूनशी जातील ना मग? का तिकडून?
आपले एकोणशे बरीच गेले आता, चालले असते असते.
आदली बेलापूर मार्गे जाते. तर चला आम्ही चाललो बघतो. जाणार होतो उरणला, पण जास्त जामच आपल्याला ट्रॅफिक भेटेल. आम्ही चाललो आता खारघरला, खारघरच्या डॉक्टरच्याकडे. तर पटक्यान मला फरक पडण्याशी मतलब आहे सध्या. आम्ही ना दवाखान्यात बसलो. 7 नंबर आता आमच्या पुढं. आम्ही त्यांच्यासोबत बाबजी बाबी पोरं खेळतात ते बघतो.
तुझं लक्षच ना. आहे ना, इथं पण घराच्या सारखं इथं पण खेळायचं आहे हो. Pamper girl.
Temple girl, temple girl. आणि आमचा आहे ना डॉक्टर कोण झालाय, बेबीच्या नाकातून सगळे सर्दी काढले खेचू खेचून.
आमची सर्दी निघली,
तर जरा अरे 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 मेंगडी आली, <laughs> चिंगडे आली, बेबडी आली.
झोपली. चिंगडी आणि चिंगडी आणि
तर आता आम्ही चाललो घरी, बघू. गोल्या त्यात दिल्या, गोल्या काय चेंज करून दिल्या ना डॉक्टरांनी, औषधं, सॉरी औषधं, <laughs> गोल्या नाही, औषधं तीच दिलेली आहे डॉक्टरनी, काय चेंज नाही केली, फक्त वाफारा एक्स्ट्रा दिल्या.
औषधा गोळ्या बेबी गोळ्या खाई आता. फक्त वाफारा एक्स्ट्रा दिलं तीन टाइम.
मशीन तर आपल्या घरी आहेच, त्याची काही टेन्शनच नाही.
म्हणजे मी सोनारला नेलती ना, ते आता घेऊन आलोय.
चालेल.
ना हे लिंबू घेऊन आलो, कारण की पप्पा आणलेली पापलेट आपण ती मी ना हळद टाकून ठेवलेली, तर ते आता मॅरिनेशन करून मी घेते तळाला. तोपर्यंत मम्मीने मटण बनवून ठेवलेला. मम्मी आता यांना जेवायला देतात मटण. आणि इकडे बघा, हाय काय ला इकडे आहे ना माझा पापलेट ना कोटिंग करून झालेला आहे, तर मी घेते आता फ्राय करून. रात ना मी पापलेट फ्राय करत ठेवलं आणि इथं आमचा अजून भात होतोय आणि मम्मी यांना मच्छीचा आवाज आणि मम्मी आता यांना जेवण वाढतात. आणि असा झोपलाय. माझं पापलेट पोटात पापलेट झालं ना, तर मी घेईन मस्तपैकी जेवण. आणि मी म्हणजे सुका भात आणि तळलेली मच्छी फेवरेट कॉम्बो घेऊन निघलेलो आहे मस्तपैकी. आणि आता आहे ना पिंचूचा नाक साफ झालेला आहे, तिला नॉर्मल बरं वाटते, पण खोकला काय अजून बघा असते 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 खोकला काय तिचा अजून बरा झालेला नाही आहे. तर तोपर्यंत मी आता एक वाफारा घेतला, एक त्या आयपॅड लावलाय. नंतर पसारा पण आटपायचा आहे आमचा, कारण की माझ्या बॅगा वगैरे तशाच असतात, तिच्या तब्येतीचे मुलं लक्षच नाही पटकन. सगळं आटपते नंतर पहिले भांडी वगैरे घासायचे. जेवलोय, तिला वाफारा वगैरे देते. पिजूचे कपडे चेंज करतोय का पिचू? बोल बिल्लू, ए बिल्लू.
मी ना उलव्याला निघल्यावर आणि या बाईंचा बघा, आम्ही निघल्यावर ट्रेनला जायला, गाडी तिकडे आहे म्हणून. नाही भाई लोक कशी त्या मायना चालले, अख्खे प्लॅटफॉर्मचा मायना करून आले. काय बाबा, काही समजला की काम बिम जायचं आहे?
जिंदगी पहिल्यांदा आल्या ना म्हणून.
मग म्हटलं काम बिम जायचं आहे का बरं प्लॅटफॉर्म बरं काही? हा हा.
पहिल्यांदा आल्या ना बघता.
<laughs> मग काम बिम काही जायचं असेल तर बरं याला. तुला काही काम जायचं आहे?
सर्वे करायला गेलो तू पहिल्यांदा आला ना म्हणून आपण हे करून आगिंगारी टाकू.
हे घे. हा, ट्रेन येतं आता, ट्रेन आल्यावर दाखवतो.
बाकी होती.
आणि आता आम्ही आहे ना मेट्रोमधून निघलो, एक इकडं एक इकडं ना, थांबल्यावर गाडीची वाट बघतो, गाडी केव्हा येतं आमची गाडी येतं. आबाई येतं गाडी घेऊन नाही यायला आम्हाला. तर बोलता बेलापूर स्टेशनच्या पुढं आल्यावर बोलतं, अजून काय दिसत नाही. थांबतो तो सर, हायवेला येऊन थांबलो, आतमध्ये थांबलो होतो आम्ही.
जसं जेवून वगैरे झाला आणि पिंशू पण आमची उठलेली आहे, झोपलेली ती. आणि आमची इथं वीरूबाई बघा, तुला नाही घेवाचू तर चेंडू बघते बघ असली. आमच्या विल्लू बाबू बघा कसा आहे. दर पिल्लू. आणि त्यात आई बसल्या जेवला. आणि यो बघ नको लावलाय तुम्ही ताई सगळा. सोनू झोप झोप आ आ आ सोनू माझी झोपते, सोनू माझी झोपते झोपते आ आ आया, उठलीच
कुठे आहे रे माझ्या पोची? कुठे आहे रे? आईले निकुल्या निकुल्या.
ना. चिचू चिव
चिचू घे. चिचू म्हणजे
तोच.
चिचू.
आणि ते केक येत ना सकाळच्या आणून ठेवल्यान, पण तो कापणारा के कापीना यो बैल बैल यो त्या बे
ए बर्थडे बॉय.
होय. कशी केक कापायला लागले त्याला, केक नाही कापी. यो येतो तो येतो ना. कसला दणक्या आहे बघ ऋतिक, कसला दणक्या आहे बघ. थांब ना थांब, यो बघ.
अरे शिकार पकडतोय.
नको नको नको, पकडू नको.
अरे कैसा करणार तो?
ना ना, कसला दणक्या आहे बा अजगर, कसला दणक्या अजगर दिसले बा आम्हाला यात आणि रस्त्यान.
शिकार ना.
यो बा गाडी थांबवली आम्ही, पण लय दणक्या आहे. यो बघ क्लोजिंगला बघ, लय दणक्या अजगर दिसले.
थांब थांब थांब, थांब. ए श्री, ए श्री, कुणाल करत
तुझी गांड, तुझी गांड सिरिपर साईडला कसला आहे बघ. ए तो याजे हो डायरेक्ट
अरे लावड्या थांब, पैसे भेटतील.
करू वाईट मोडू आहे तो.
एवढा बघतोय ते.
दणक्या अजगर हो, पण कसला दणक्या आहे बघ. अमोल कुठं चालले की मग ते असले पावसालचे?
उचल ना, व्हिडिओ कॉल.
आणि आम्हाला दिसले आजगर आता. लय दणके आहे पण, लय दणके आजगर दिसले आम्हाला. यो बघा, आम्ही पाण्यावर बघा कसला फास्ट फिरतोय. यो बघा, पाण्यावर बघा कसला फास्ट, कसला फास्ट पाण्यावर. इकडं बघ, यो बघ पाण्यावर कसला फास्ट. कस्तुरी खतरनाक र. नाही, लय जबरदस्त र. कसला दानक्या आहे बघ. आता क्लिअर दिसतो. खतरनाक आहे, खतरनाक अजगर ह्यो. हे चल जाला, चल निघू, चल. चला, good bye, bye bye bro. आता आम्ही आहे ना, आत्ताच आहे ना एक आजगर बघला. लय दणक्या होता. कसा होता रे?
मोठा, खूप मोठा होता.
लय डेंजर डेंजर बघला आम्ही. तुम्हाला पण व्हिडिओ बघले असेल तुम्ही. आम्ही फायर टिपरवाल्याला फोन केला होता, पण त्याही का फोन रिसीव केला नाही. मग आम्ही विचार केला का जाऊन दे त्याला त्याच्या मार्गाला. त्याला जोश आलता मधीनच.
ते ना बोललं त्याला, आम्ही काहीच करू शकत नाही.
हा, ते काय फोन उचलला नाही. तर तो पण रस्ता क्रॉस केला, तर आम्हाला पण असं वाटलं की जाऊन दे, त्याची लाईफ पण चांगली आहे आता बरं की रस्ता क्रॉस केला तर चांगला झाला, कोणाची गाडी खाली ना आला किंवा काय. तर आम्ही पण निघलो घरा जायला आता. काय?
मारण बी झालता जरा जरा.
हो, त्याच्या जरा म्हणजे असा डॅमेज वाटत होता जरा तो, पण बराच श्रम करून आलेला होता तो, खालची वर्षी उतरले असेल. तर आता आम्ही पण निघलो घरी जायला. चला तर घरी जाऊ आपण. आणि आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करतो आपला. तुम्ही आपल्या चॅनलला काय बोलता ना ते?
सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
ते करा.
सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. आजगर बघा, खुश राहा.